हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. तर हे पहा आपण कांद्याची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी बघा एकदम चटपटीत अशी चटणी, छान टेस्टी, एकदम वेगळी अशी, तुम्ही कधी पाहिलेली पण नसेल अशी एकदम वेगळी अशी चटणी बनवणार आहोत. त्यासाठी एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, लांब लांब स्लाइस असे करून. थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत मूठभर, हा लसूण घेतलेला आहे. तर त्यासाठी प्रथम आपण काय करणार आहोत, हे पहा तडका पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात एक चमचे धने घातलेले आहे, एक चमचा जिरं घालायचा आहे. हे सर्व आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. याने खूप अशी छान टेस्ट लागते. यातच आपण थोडीशी चिंच घालणार आहोत. या चिंचेने ना खूप छान अशी टेस्ट येते आपल्या चटणीला. खमंग असा वास सुटेपर्यंत मंद गॅसवर आपण हे सर्व भाजून घेणार आहोत. तर हे पहा, छान असे खमंग वास सुटलेला आहे धन्या जिऱ्याचा. ह्याच्यात 5-7 मेथीचे दाणे घातले तरी चालेल, आता माझ्याकडे नाही आहेत, नाहीतर त्यांनी पण खूप छान चव येते. ते झालेलं आहे, काढून घेऊया आपण एका भांड्यामध्ये. आता हे तडका पॅनमध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. तर हे पहा आपलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात शेंगदाणे घालून घेऊ. मुठभर शेंगदाणे घेतलेले आहेत, ते पण छान असे तळून घ्यायचे, खमंग तळून झाले पाहिजे, असे खरपूस झाले पाहिजे आतून, त्यामुळे मंद गॅसवरच करायचं आहे. आणि त्यातच आपण मी ही सालासकट लसूण घेतलेला आहे तो घालून घेऊ. अशा पद्धतीने केला ना लसूण पण खूप छान टेस्ट देतो आपल्या चटणीला. तर हे पहा आपला लसूणचा पण कलर चेंज झालेला आहे आणि शेंगदाणे एकदम खरपूस भाजून झालेले आहेत. तर मी काढून घेते. तर हे पहा, त्यात मी परत कांदा टाकलेला आहे. मी एक कांदा घेतलेला होता मोठा उभा चिरून, तो पण घेतलेला आहे. तो पण चांगला लाल होईपर्यंत आपण कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्ही कढईमध्ये पण तळू शकता, पण मला थोडी चटणी करायची होती म्हणून मी तडक्या पॅनमध्येच करते. आणि खूप छान अशी चटणी लागते भाकरीबरोबर, चपातीबरोबर आणि जास्त करून भाताबरोबर तर एक नंबर ही चटणी लागते.
तर हे पहा, अजून आपल्याला थोडंसं लाल करायचं, एकदम कुरकुरीत असं झाला पाहिजे, म्हणजे चटणी अशी कुरकुरीत छान अशी लागते. तर आता हे पहा, आता झालेलं आहे. आपण आता काढून घेऊ, कारण काढल्यानंतर पण त्याचा थोडंसं प्रोसेस चालू राहते तेलाची, त्यामुळे अजून कलर बदलतो. तर हे मी आता गॅस बंद केलेला आहे, हे काढून घेते. तर हे पहा, आपलं हे सर्व थंड झालेलं आहे. मी थोडासा तळलेला कांदा आणि थोडेसे शेंगदाणे काढून ठेवलेले आहे. आता हे बघा, याच्यात काय काय घातलेलं सगळं आपण भाजून तळून घेतलेलं आहे. धणं, जिरं, चिंच, कांदा, लसूण, शेंगदाणे आणि अजून थोडासा याच्यात कच्चा कांदा घालूया. आता मिक्सरचं भांडं घेऊया. तर हे पहा, हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया सर्व. आता त्याच्यात चवीनुसार मीठ घालायचे. लाल तिखट घालायचे. काश्मीरी लाल तिखट घालायचे कलरसाठी. आणि आता हे मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊया. खूप एकदम बारीक नाही करायचं, थोडंसं असं दरदरा ठेवायचं आहे. तर हे पहा, आपली चटणी मिक्सरमध्ये फिरून झालेली आहे. आता मी यात काढून घेते. हे पहा, आता त्याच्यामध्ये आपण हे शेंगदाणे आणि कांदा ठेवलेला घालून घेऊया. पण छान असं मिक्स झालेलं आहे आणि आपली ही चटणी तयार आहे. खरोखर खूप छान लागते, अप्रतिम चवीची ही चटणी होते. तुम्ही नक्की एकदा करून पहा. आणि तुम्हाला जर माझी ही चटणीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आपली ही चटणी तयार.